Hello friends, welcome to Sonalis Kitchen Marathi. थंडीचे दिवस सुरू झाले आहेत, तर थंडीमध्ये छान गरमागरम पौष्टिक पदार्थ खाल्लेच पाहिजे. तर आज आपण असाच एक पदार्थ बनवणार आहोत, तो म्हणजे गरमागरम पौष्टिक उडदाची डाळ किंवा आमटी. थंडीच्या दिवसामध्ये गरमागरम उडीद डाळीच्या आमटीसोबत भाकरी चुरून खाण्याचा आनंद काही वेगळाच आणि सोबत कांदा वगैरे असेल तर वाव. तसेच भात किंवा चपातीसोबत ही आमटी छान लागते. पहिले लोक अगदी सर्दी वगैरे झालेली असेल तरीही ही आमटी प्यायचे की ज्यामुळे सर्दीला आराम मिळेल. तसेच उडीद डाळीचे खूप सारे फायदे आहेत, जसे की उडीद डाळ खाल्ल्याने पचनशक्ती सुधारते. तसेच उडीद डाळीमध्ये पोटॅशियम असते, त्यामुळे हृदय निरोगी राहण्यास मदत होते. मधुमेहाच्या रुग्णांसाठी उडीद डाळ खाणे फायदेशीर असते. त्याचप्रमाणे सांधेदुखी, हाडांच्या मजबूतीसाठी व त्वचेचे आरोग्य सुधारण्यासाठी उडीद डाळ खाणे खूप फायदेशीर आहे. तर नक्की खाल्ली पाहिजे. तर एवढ्या सर्व गुणांनी युक्त उडीद डाळ बनवायला सुरुवात करू. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तर आमटी बनवण्यासाठी येथे उडदाची डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आमटी किती लोकांसाठी बनवायची त्या अंदाजाने डाळ घ्यायची आहे. डाळ 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतली की लगेचच शिजायला घ्यायची. भिजत घालायची गरज नाही, डाळ ही सालाचीच घ्यायची आहे. सालाची डाळ ही अधिक पौष्टिक आणि खायलाही चवदार लागते. तर गॅसवर पातेले ठेवायचे. गॅस ऑन केला की पातेल्यात पाणी घालायचे आणि स्वच्छ धुतलेली उडीद डाळ घालायची. डाळ शिजण्यासाठी डाळीपेक्षा पाणी हे दुप्पट असायला हवे. पाणी घालून झाले की अर्धा चमचा तेल घालायचे, चिमूटभर हळद घालायची, 2 चिमूट मीठ घालायचे. व्यवस्थित ढवळून घ्यायचे आहे आणि डाळीला छान उकळी येऊ द्यायची. आता डाळीला उकळी आली की वरती फेस येतो, तो फेस चमच्याने काढून घ्यायचा आहे. सर्व फेस काढून घेतला की डाळ छान शिजू द्यायची. डाळ शिजण्यासाठी 15 ते 20 मिनिटे लागतात. डाळीचा खूप गाळही होऊ द्यायचा नाही. जशी तूर डाळ वगैरे शिजवतो त्याप्रमाणे डाळ शिजवायची नाही. डाळ मॅश नाही झाली पाहिजे, इथपर्यंत उडीद डाळीला शिजवायचे असते. जास्त शिजवायचे नाही, नाहीतर तिची चव व्यवस्थित लागत नाही. तर डाळ छान शिजलेली आहे. तर आता डाळीसाठी वाटण तयार करू. त्यासाठी येथे सुके नारळ बारीक चिरून घेतलेले आहे. 1 चमचा धने, अद्रक, लसूण, कोथिंबीरच्या काड्या, कढीपत्ता आणि 4 हिरव्या मिरचीचे तुकडे करून घेतलेले आहे. हे सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यात घालायचे आहे आणि गरजेप्रमाणे पाणी घालून व्यवस्थित बारीक पेस्ट किंवा वाटण बनवून घ्यायचे आहे.
वाटण तयार झाले की गॅसवर कढई ठेवायची. कढईत तेल घालायचे. तेल गरम झाले की त्यात मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली की मग जिरे घालायचे. कढीपत्ता आणि तयार केलेले वाटण घालायचे. वाटण घालून झाले की त्यावर हिंग, हळद आणि घरगुती काळा मसाला घालायचा. छान व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. अगदी हा मसाला जोपर्यंत व्यवस्थित तेल सोडत नाही तोपर्यंत परतून घ्यायचा आहे. मसाला व्यवस्थित परतला की त्यात एखादा कप गरम पाणी घालायचे आणि संपूर्ण मसाले आणि वाटण छान शिजून घ्यायचे. म्हणजे आपण घातलेल्या मसाल्यांचा खूप छान असा फ्लेवर आमटीमध्ये उतरतो आणि आमटीला तर्री पण छान येते. तर वाटणावर तेल दिसायला लागले की आता यामध्ये शिजलेली उडदाची डाळ घालायची. गरजेप्रमाणे पाणी घालायचे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि आता चवीप्रमाणे मीठ घालायचे. मीठ घालून झाले की पुन्हा हलवून घ्यायचे आणि मोठ्या गॅसवर छान उकळी येऊ द्यायची. आमटीला उकळी यायला लागली की गॅसची फ्लेम कमी करायची आणि 4-5 मिनिटे छान आमटी कमी गॅसवर शिजू द्यायची. वरून कोथिंबीर घालायची. मस्त चमचमीत आमटी बनून तयार झालेली आहे. छान अशी गरमागरम आमटी भाकरी आणि भातासोबत फस्त करायची. सोबत कांदा तोंडी लावायचा, खूप छान लागतो. तर नक्की ट्राय करा आणि थंडीच्या दिवसामध्ये अशा छान आणि पौष्टिक पदार्थांचा आनंद घ्या. तर रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. Thanks for watching.